मिरजमधील छत्रपती शिवाजी महाराज मार्ग बनला अपघाताचा सापळा, दुभाजकावर वाहने चढवून अपघात सुरू. 2 दिवसात दुभाजक पोल उभे केले नाही तर आंदोलन करण्याचा इशारा दिला. मिरज छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावर दुभाजकावर वाहने चढवून अपघात होण्याच्या घटना रोज घडत आहेत. ठेकेदार संथ गतीने काम करत असल्याने नागरिकांच्या दृष्टीने हा रस्ता आता अपघाताचा सापळा झाला असून आज पुन्हा चारचाकी वाहन दुभाजकावर अडकल्याने वाहनाचे नुकसान झाले आहे. दुभाजकावर पथदिवे पोल उभे करण्यासाठी सिमेंट कॉन्क्रीट कट्टे तयार करण्यात आले आहेत आणि या कट्ट्यावर वाहने चढून वाहनांचे नुकसान होत आहे. आज नागरिकांनी ठेकेदारांवर संताप व्यक्त करीत आंदोलनाचा इशारा दिला आहे.
मिरजमध्ये गांधी गांधी चौक ते शिवाजी रोड, मिरज स्टँड या रोडला जवळजवळ 50वी गाडी आहे ही अशी ठोकरायची. ही मध्ये जे डिवायडर केल्यात ही सगळं अर्धवट काम केलेलं आहे. ह्या गोष्टीला ह्या जबाबदार कोण? आता ही RTO साहेबांचीच गाडी आहे, ही 50वी गाडी आहे माझ्या बघण्यात. आता ह्याला जबाबदार कोण? आणि अशी धडकून जर शेजारी घरात गाडी जर घुसली तर लहान मुलांचं काय करायचं? ह्याच्यावर लवकरात लवकर निर्णय करा, नाहीतर टायगर ग्रुप तर्फे मी आंदोलन करणार. आणि ते उद्याच्या उद्या पटकन एक तर पोल तर उभा करा, नाहीतर ही मधलं काढून टाका. होत नसेल तर काढून टाका. उगा लोकांना अडचणीत आणू नका. गोरगरीब लोकांच्या गाड्या तुम्ही असं जर फोडायला आले तर काय करणार? लाखो रुपयाचं नुकसान व्हायला लागलं यांचं. नाहीतर मी टायगर ग्रुप तर्फे आंदोलन करणार, ते आंदोलन करणार.
मी मिरज रोडला आत्ता मी गाडी घेऊन चाललेलो. मी शिवाजी पुतळ्याच्या रोडला म्हणजे त्या साईडला जाताना मी गाडीच्या आडवं डिवायडेड दिसला नाही, कुठून डायरेक्ट आली ती डिवायडेड दिसला नाही, म्हणून मी गाडी अशी डायरेक्ट डिवायडेडवर घातली. त्यामुळं या जबाबदार कोण? कोण ठेकेदार का कोण? या पालकमंत्री आमचे ह्या हे जे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.